नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. पूर्व राजस्थान आणि लागतच्या पश्चिम मध्य प्रदेशावरील खोल दबाव डीप डिप्रेशन पश्चिम नैऋत्येकडे सरकला आणि राजस्थानवर के केंद्रित झाला आहे. गँजायटिक वेस्ट बंगालवर चांगले चिन्हांकित कमी दाबाचे क्षेत्र कायम आहे. मान्सून कुंड आता जैसलमेर, पूर्व राजस्थान, गुना, सिधी, डाल्टनगंज, गंगेच्या पश्चिम बंगालवरील कमी दाबाचे क्षेत्र आणि तेथून आग्नेय दिशेला ईशान्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचे क्षेत्र केंद्रापर्यंत जात आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक, सव्वीस ऑगस्ट, विदर्भातील जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. दिवस दोन, सत्तावीस ऑगस्ट, विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस. अठ्ठावीस ऑगस्ट दिवस तीन, विदर्भातील जिल्हे नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि बाकी जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक आणि दिवस दोन मध्ये कुठलीही धोक्याची सूचना नाही. दिवस तीन मध्ये विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता दर्शवली आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या दिवसांमध्ये आंशिक ते ढगाळ वातावरण अपेक्षित आहे, तसेच अधूनमधून पावसाची शक्यता सुद्धा आहे. पुढील चोवीस तासात कमाल तापमानात कोणताही मोठा मोठा बदल होणार नाही. त्यानंतर संपूर्ण विदर्भात दोन ते चार डिग्री सेल्सिअसने कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे आर एम सी नागपूरची वेबसाईट तसेच social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.